मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघा आता म्हणते माझा गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि मग हे असं काही घडलं. तेव्हा आता अरुंधती म्हणते तू स्वतःला दोष देऊ नको, तुझ्यामुळे काहीही घडलेलं नाही अनघा. तरीही अनघा आता पश्चाताप व्यक्त करत माझ्याकडूनच हे सगळं घडल्याचं सांगते. अरुंधती म्हणते अनघा एक गोष्ट लक्षात ठेव, अगं तू जर नसती तर अजून काहीतरी तिच्याबरोबर विपरीत घडलं असतं, तू होती त्यामुळे तरी थोडासा धोका टळलाय, त्यामुळे तू स्वतःला दोषी मानू नकोस असं अरुंधती तिला समजावते. त्यामुळे आता अनघा म्हणते नाही ग, यश कसा मला माफ करेल, मग आता तू काही केलंच नाहीये बाळा, तर यशने माफ करायचा प्रश्नच कुठे राहतोय, आणि यश तुला कधीही काही बोलणार नाही, त्याला माहिती आहे सिच्युएशन कशी होती, त्यामुळे काहीच होणार नाहीये, तू जरा शांत राहा, मग आता तू जा बरं रूममध्ये जाऊन आराम कर जरा असं अरुंधती म्हणते. तेव्हा अनघा म्हणते नाही, मी इथे तुला मदत करते. तरीही अरुंधती म्हणते नको, मी तुला म्हटलंय ना की मला नको मदत करू, मला अभिने मगाशी सांगितले आई मी तुला मदत करतो म्हणून, जा बरं अनघा असं म्हणून अरुंधती तिला जायला सांगते. तेव्हा अनघा आराम करण्यासाठी रूममध्ये जाते. तर आता अरुंधती खूप रडत असते, काय करावं तिला सुचत नाही, कारण आरोहीच्या पोटात असणारं बाळ आता राहिलेलं नाही या भीतीने तिलाही आता धसकाच भरतो. तर आता दुसरीकडे आरोही एकदम शांत झोपलेली असते. तेव्हा अरुंधती तेथे जाते आणि मग आरोही लगेच उठते. त्याचवेळी अरुंधती तिला मिठी मारते. दोघीही आता जरा रडत असतात. अरुंधतीच्या चेहऱ्यावर अगदी दुःख स्पष्टपणे दिसत असतं आणि आरोहीच्या सुद्धा. त्या दोघीही एकमेकींना धीर देतात. अशा परिस्थितीतही आरोही सर्वांचा विचार करत असते आणि मग नंतर ती म्हणते हा शब्द बोलायला सुद्धा किती गोड वाटतो ना, आणि मी आई अशी हाक आजवर कोणालाच मारलेली नाहीये, कारण मी अनाथ होते ना, मग अनाथ आश्रमातच वाढले. तिकडे माई होत्या, मावशी, आत्या, काकू, मग आई मात्र कधीच नव्हती. मी एक खरं सांगू का, कधी कुणाला असं आई म्हणावंसं वाटलंच नाही. मग नंतर यश बरोबर लग्न झालं आणि तुम्ही मला भेटलात. खरी आई कशी होती ना ते तर मला माहीत नाही, परंतु जर ती असती तर ती सेम तुमच्यासारखी असती असं आता आरोही म्हणते. तेव्हा अरुंधती म्हणते बाळा आरोही, मी तुझी आईच आहे, तू मला ज्या हक्काने आई म्हणतेस ना ते पाहून मला खरंच खूप बरं वाटतं. त्यानंतर ती अरुंधतीच्या मांडीवर डोकं टेकवते आणि म्हणते की मला माझ्या खऱ्या आईचं प्रेम कधीच मिळालं नाही, मग तुम्ही मला भेटलात आणि मग खऱ्या आईचं प्रेम काय असतं ना ते मला समजलं. हेच प्रेम मला माझ्या बाळाला द्यायचं होतं. या जगात माझं असं कुणीतरी असणार होतं आणि मला आई म्हणणारं कुणीतरी येणार होतं. मला लग्नानंतर तशी सगळीच नाती मिळाली, पण तरीही त्यामध्ये अंतर होतंच ना. त्यात ते माझं बाळ असणार होतं, माझ्या पोटात वाढणारं, माझ्या रक्ताचं, माझ्या हाडामासाचं.
ते माझं बाळ मला कुणीतरी आई म्हणणार होतो, पण आई आता तर सगळं काही संपून गेलंय, मग मी आता नक्की कुणासाठी जगायचं? तेव्हा अरुंधती म्हणते, हे बघ बाळा, कधीही आशा अशी सोडायची नाही. अगं तो एक अपघात होता, आपण तरी त्याला काय करणार? हे बघ, तू यातून पूर्णपणे बरी हो, तुला पुन्हा दिवस जातील, तू नको काळजी करू. अगं सगळं संपलंय असं समजू नकोस. अगं देव पुन्हा तुझ्या ओटीमध्ये बाळ घालेल, बघ सगळं ठीक होईल राजा, असं म्हणून अरुंधती तिला समजावते. तू निराश अजिबात होऊ नकोस असं म्हणून अरुंधती तिला समजावते. तेव्हा आरोही म्हणते, नाही आई, अहो माझ्या नशिबामध्ये सुख हे लिहिलेलंच नाहीये. तेव्हा अरुंधती म्हणते, असं अजिबात बोलायचं नाही हा, आम्ही सगळेजण तुझ्याबरोबर आहोत आणि तू मला आई म्हणतेस ना, बघ मी तुझी आई आहे. अगं आई आपल्या बाळाचं कधी वाईट होऊ देईल का? नाही की नाही? मग मी तुझ्यासाठी प्रार्थना करेल, सगळं काही छान होणार आहे असं म्हणून अरुंधती आता तिला धीर देते. तर आता अरुंधती रडत असते, कारण आरोहीबद्दल तिला खूप वाईट वाटत असतं. तर यश हा तिथे बाहेर बसलेला असतो आणि त्याला आठवतं की जेव्हा आरोहीला समजलं ती प्रेग्नेंट आहे तेव्हा तिला किती आनंद झाला होता. ती तेव्हा आईला व मला म्हणाली होती की खरंच ती असेल किंवा तो असेल, पण त्याच्या चेहऱ्यावर माझ्यासारख्या काहीतरी खानाखुणासुद्धा असतील आणि मी आई होणार ते फिलिंग्स खूप वेगळं आहे, खूप छान आहे, कारण माझ्या पोटात वाढणारं बाळ हे माझं आहे. कारण या जगात ते कोणालाही ओळखण्या अगोदर ते मला ओळखणार, ही फिलिंग खूप छान आहे, कारण त्याची नाळ माझ्याशी जोडलेली असणार. आता आरोहीच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून अरुंधती, यश पण तेव्हा खूप खुश झालेले असतात आणि हे सगळं यशला आठवतं. आता पुढे त्याला आठवत असतं की जेव्हा आरोही प्रेग्नेंट राहिली तेव्हा तिला काळजी होती की पुढे कसं होणार, पण मी तिला प्रॉमिस केलं होतं तू काहीही काळजी करू नको, तू फक्त या सगळ्याचा आनंद घे, मी आहे पैसे कमवणार आणि तुला काहीही कमी पडू देणार नाही, असं जेव्हा मी प्रॉमिस केलं होतं तेव्हा तिलाही खरंच खूप आनंद झाला होता. आरोहीने एक बाबा म्हणून माझ्यावर खूप मोठा विश्वास टाकला होता, पण आता हे सगळं काही काय होऊन बसलं हे आता यशला आठवतं. त्यानंतर आता तेथे अभि येतो, तेव्हा आरोही झोपली आहे का असं तो आता तेथे विचारतो. मग आता यश म्हणतो, हो ती झोपली आहे, ते तिला डोळा लागलाय, मला काही समजत नाही रे की काय करावं नक्की, कारण मला तर झोपसुद्धा येत नाहीये. त्यावेळी आता अभि म्हणतो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव यश, हे बघ असे छोटे मोठे अपघात घडत असतात आणि ते आज तुझ्याबरोबर झालं, आपल्याबरोबर झालं. मला माहिती आहे हे सगळं काही तुमच्यासाठी खूप कठीण आहे, तुला आणि आरोहीला यातून बाहेर पडण्यासाठी खूप यातनासुद्धा होणार. पुढे यश म्हणतो, आम्ही यातून बाहेर पडणार की नाही ते मला माहीत नाही, कारण आरोहीची अवस्था खूप कठीण आहे, खूप वाईट आहे. आणि अजून एक सांगू का, आरोहीचं आयुष्य आपल्यासारखं साधं सरळ नव्हतं रे. अनाथ म्हणून वाढलेली ती मुलगी होती. आपल्या इथे येऊन कुटुंब काय आहे ही कन्सेप्ट तिला समजली आणि त्याचा आनंद तिला घेता आला. परंतु बाळाच्या निमित्ताने का होईना तिला असं आपलं कोणीतरी मिळणार होतं, हक्काचं अगदी. अजून एक सांगू का, माझ्यापेक्षा जास्त आरोहीला हे बाळ हवं होतं. तेव्हा अभि म्हणतो, मी समजू शकतो बाळा, पण आता असे हातपाय गळून नाही चालणार. आरोहीला तूच आधार द्यायला हवा, धीर द्यायला हवा, तिला समजून सांगायला हवं. एक डॉक्टर म्हणून मला तू विचारशील ना तर थोडा काळ जाऊ दे, मग तुम्हीही बाळाचा विचार करा. हो यश, बरोबर आहे, कारण तिला यातून बाहेर काढायचं असेल ना तर तुम्हाला महिन्यानंतर पुन्हा बाळाचा विचार करावाच लागेल आणि तरच ती यातून बाहेर पडेल. ती सतत तोच तोच विचार करून मानसिकदृष्ट्या अगदी खचून जाईल. तेव्हा यश म्हणतो, मला ना सर्वात जास्त त्याचीच भीती वाटते अरे अभि, कारण आरोही सतत रडत असते आणि स्वतःच्या नशिबाला सुद्धा दोष देत असते. तेव्हा अभि काळजीने म्हणतो, तुला सांगू का यश, ती सारखी अशी रडत राहिली ना तर तिच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होईल. मी असं करतो, उद्याच तिला लगेच हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जातो. मला वाटतं की तिला लगेच औषधं सुद्धा सुरू करावी लागतील, कारण ती आत्ता ज्या मनस्थितीत आहे ना त्या मनस्थितीमधून लवकरात लवकर काहीही झालं तरी तिला बाहेर काढावंच लागेल, कारण तिच्या मनावर खरंच खूप मोठा आघात झालाय. तेव्हा यश म्हणतो, आयुष्य किती अनप्रेडिक्टेबल असतं ना यश, आपण ठरवतो काय आणि घडतं वेगळंच. कारण देवाने सगळं काही अगोदरच प्लॅन करून ठेवलेलं असतं, सगळं काही अगदी त्याच्या मर्जीने घडतं. असं म्हणून तो आता अभिला मिठी मारतो आणि खूप रडत असतो, कारण यशने सुद्धा आता आपलं स्वतःचं बाळ गमावलेलं असतं आणि त्यालाही त्याबद्दल खूप वाईट वाटत असतं. पहिल्यांदाच बाप होणार म्हणून ती फिलिंग खूप वेगळी असते. आरोहीवर त्याचा काय परिणाम होईल याची भीतीही त्याला वाटते. मग पुढे आता अभि म्हणतो, रडून घे यश, मनात असं काही ठेवू नको, तू मोकळा हो, असं म्हणून अभि त्याला धीर देत असतो. तेव्हा यश आता खूप रडत असतो आणि म्हणत असतो, माझं बाळ गेलं रे अभि. तेव्हा आता यशचं हे दुःख पाहून अभिला देखील खूप वाईट वाटतं आणि तोही खूप रडत असतो. त्या दोघांनाही आता काही सुचत नसतं काय करावं. मात्र अभि आता शांतपणे परिस्थिती हँडल करत असतो आणि यशला आपापल्या परीने समजावतो की कशा प्रकारे तू आता आरोहीला समजव. मग आता यश म्हणतो, ठीक आहे, मी समजावतो आरोहीला, तिला हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जाऊ. तेव्हा अभि म्हणतो, उद्या सकाळीच घेऊन जाऊ. तेव्हा ठीक आहे असं यश म्हणतो. इकडे आरोही अरुंधतीच्या मांडीवर झोपलेली असते आणि पटकन उठते आणि तेथे जी बाहुली असते ना त्या बाहुलीजवळ जाते मग त्या बाहुलीजवळ जाऊन ती म्हणते, बाळा तू रडतीयस का? अगं का रडतीयस? मी आली आहे ना आता. अगं मला कशी गाढ झोप लागली ना ते कळलंच नाही, असं म्हणून ती त्या बाहुलीलाच आता थोपटवू लागते. तेव्हा अरुंधतीला एका क्षणातच आता शॉक बसतो की आरोही अशी काय करायला लागली. ती आता लगेच आरोहीजवळ जाते आणि तिला विचारते, आरोही अगं तू बरी आहेस ना बाळा? मग आता आरोही म्हणते, हो आई मी अगदी बरी आहे, मला काय झालंय कुठे? असं म्हणून आता ती लगेच अरुंधतीला समजावते की बाळ झोपतंय ना आता, आपण तिला डिस्टर्ब करायला नको, आपण शांत राहूयात ना आई. मग आता अरुंधती डोक्यालाच हात लावते की काय होतंय हे आरोहीला. मग आता आरोही पूर्णपणे त्या ट्रॉमामध्ये गेलेली असते, तिला काहीही कळत नसतं की आपल्या बाबतीत नक्की काय इन्सिडंट घडलाय आणि आपण काय वागतोय, कारण ती मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचून गेलेली असते आणि त्याच विश्वात असते की मला बाळ झाले आणि बाळाला त्रास होतोय आपल्या बोलण्याचा. ती अरुंधतीला म्हणत असते की आई आपण आता एकदम शांत बसूयात. अरुंधती म्हणते, आरोही तू काय करतेस बाळा हे? तेव्हा ती म्हणते, काही नाही आई, मी फक्त बाळाला झोपवते, दुसरं काय करणार. तेव्हा अरुंधतीला आता पूर्णपणे शॉक बसतो. त्यावेळी ती आता आरोहीकडे पाहतच राहते. तर आरोही आता अंगाई गीत गात त्या बाळाला झोपवण्याचा प्रयत्न करत असते. ॲक्च्युली ते बाळ नसतं, ते ती बाहुली असते आणि बाळ समजून ती त्याच्याबरोबर तसं ट्रीट करत असते. त्याचवेळी आता अरुंधती ही डोक्याला हात लावतच तेथून बाहेर येते आणि म्हणते की काय घडलं माझ्या आरोहीच्या बाबतीत हे. ती आता खूप रडू लागते. मग वेळानंतर आता यशला सावरत अभि हा त्याला घरात घेऊन येतो. हॉलमध्ये आल्यानंतर अरुंधती एकदम शॉकमध्येच असते, कारण ती एकदम हळूहळू चालत असते आणि ती सुद्धा रडत असते. त्यावेळी काय झालं असं अभि विचारतो. मग आता अरुंधती म्हणते, अरे आरोही. तेव्हा आरोहीला काय झालं असं यश काळजीने विचारतो. मग आता तिची मानसिक अवस्था ठीक नाही असं अरुंधती म्हणते आणि तिने जे काही केलं, बाहुलीला कशा प्रकारे ती बाळ म्हणतीये, हे सगळं काही आता अरुंधती सांगते. त्यामुळे आता यशला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा यश म्हणतो, काय म्हणते आई तू? तेव्हा अरुंधती म्हणते, हो ना बाळा, बघ ना आरोहीकडे तू. आता अरुंधती जसं जसं सांगत असते तसं तसं इकडे यश आणि अभिला प्रचंड टेन्शन येतं. दोघांना काय करावं हे सुद्धा सुचत नाही. अरुंधती मात्र खूप रडू लागते. त्याचवेळी आता यश म्हणतो की काय म्हणतेस आई तू? अगं तिला असंही अजून वाटतंय का आमचं बाळ आहे म्हणून? तेव्हा अरुंधती रडतच म्हणते, हो रे बाळा, बघ ना ती कशी वागतीये, कशी बोलतीये, त्या बाहुलीला बाळ समजून त्याला झोपवतीये. अरे ती स्वीकारायलाच तयार नाहीये की तुमचं बाळ आता या जगात, असं म्हणून अरुंधतीला पुढे काहीही बोलता येत नाही आणि ती खूप रडते.
तेव्हा अभिला आता मात्र टेन्शन येतं, कारण त्याला जी शंका असते ना ती आता खरी ठरलेली असते. त्यानंतर आता अभि म्हणतो की आई तू इथे शांत बस बरं अगोदर. तो तिला समजावतो आणि शांत बसायला सांगतो. तेव्हा ती आता तिथे बसते सोफ्यावर आणि अजूनच रडू लागते. मग आता यश देखील अरुंधतीला समजावत असतो. त्यावेळी आता अभि दोघांनाही सांगतो की खरंच हे खूप रिस्की आहे आणि अजून एक सांगू का, ती खूप मोठ्या ट्रॉमामधून जातीये. आता आपण सर्वांनी मिळूनच तिला या ट्रॉमामधून बाहेर काढायला हवं, कारण ती जर या ट्रॉमामधून बाहेर नाही आली ना तर आपल्यासाठी खूप अवघड होऊन बसेल. असं आता जेव्हा अभि म्हणतो तेव्हा यशचं टेन्शन अजूनच वाढत जातं. तेव्हा यश म्हणतो अरे पण हे खूप रिस्की आहे रे तिच्यासाठी अभि. अभि म्हणतो हो मी पण तेच सांगतोय तुला यश. अरे आपल्याला अगोदर डॉक्टरांची ट्रीटमेंट घ्यायला हवी आणि तिच्याबरोबर जे काही घडलंय ना त्याच्यामधून तिला अगदी योग्य ते उपचार घ्यावे लागतील आणि मगच ती बरी होईल. मी तुला म्हटलंय ना यश, हे बघ आपण उद्या काहीही कसलीही वाट न पाहता अगोदर हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि तिच्यावर योग्य ते उपचार करू, ती लवकरात लवकर बरी होईल. तेव्हा अरुंधती आता खूप रडते आणि म्हणते यश बाळा, आपल्याला अजिबात आरोहीला एकटं सोडून असं चालणार नाहीये, कारण तिची मानसिक अवस्थाच तशी नाहीये, ती खूप मोठ्या ट्रॉमामधून जातीये आणि आपण तिच्याबरोबर सतत असणं खूप गरजेचं आहे. तेव्हा यश म्हणतो हो आई बरोबर आहे, आपण सतत तिच्याजवळ राहू आणि तिच्यावर योग्य ते उपचारसुद्धा आता डॉक्टरांना करायला सांगू. लवकरात लवकर माझी आरोही बरी झाली पाहिजे, नाहीतर हे खूप कठीण होऊन बसेल माझ्यासाठी सुद्धा सांभाळणं, असं म्हणून यश आता रडत असतो. त्यानंतर यश आता विचारतो, आई अगं आरोही अशी का वागतीये ना, मलाही ते कळत नाहीये, काय करू बरं मी आता, मलाच खूप टेन्शन आले. मग आता अभि म्हणतो यश मी तुला आत्ता सांगतोय ती काही असं मुद्दाम करत नाहीये बाळा, कारण कधी कधी असं असतं ना की सत्य जे आहे ना ते ॲक्सेप्ट करायला तयारच होत नाही. एखादा माणूस जर ते सत्य ॲक्सेप्ट करत नसेल ना तर तो खूप मोठ्या ट्रॉमामधून जात असतो आणि मग आपल्या मनाला शांत करण्यासाठी असा काहीतरी उपायसुद्धा शोधला जातो. आणि त्यातच आरोहीला हे वाटतंय की माझं बाळ जिवंत आहे, तिला एवढा मोठा धक्का बसलाय ना त्यामुळे ती अजिबात त्या ट्रॉमामधून बाहेर येतच नाही आणि तिला असं वाटतंय की माझं बाळ मग जिवंत आहे, समजलं. त्यावेळी आता यश म्हणतो पण अभि आता पुढे काय करायचं रे? तेव्हा अभि म्हणतो काळजी करू नको तू, मी लवकर उद्या सकाळी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, तू सुद्धा माझ्याबरोबर चल, आपण डॉक्टरांना तिच्या सिच्युएशनबद्दल सगळं काही अगदी सांगू, म्हणजे डॉक्टर योग्य ते उपचार करतील. आणि आरोहीच्या बाबतीत ना तेच झाले अरे यश, ती आपल्या मनाची समजूत घालतीये आणि कसं आहे ना, त्या बाहुलीलाच ती बाळ म्हणतीये. तेव्हा अरुंधती आता पूर्णपणे शॉकमध्ये असते आणि ती विचारते, अभि बाळा, पण हे किती दिवस चालणार रे असं? मग आता तो म्हणतो, आई, जोपर्यंत ती ते सत्य स्वीकारत नाही ना की माझं बाळ नाही या जगात, तोपर्यंत हे असंच चालत राहणार आणि आपण तिला त्या रियालिटीची जाणीवसुद्धा करून द्यायला हवी. अगं तिला कितीही त्रास झाला ना तरीही आपण तिला ती जाणीव करून देऊ. ती तिच्या इमॅजिनरी वर्ल्डमध्ये जगतीये आणि हे तिच्यासाठी अजिबात बरं नाहीये. मग आता यश म्हणतो, अरे अभि, पण ती एका निर्जीव बाहुलीला आमचं बाळ समजतीये, हे कितपत योग्य आहे आणि किती भयानक आहे हे. मग आता अभि म्हणतो, हो रे यश, समजतंय, पण आता आपल्यालाच तिच्या या मनस्थितीचा विचार करायला हवा आणि तिच्या कलाने सुद्धा घ्यावं लागेल. यश, आता इथून पुढे तुला खूप पेशन्स ठेवावे लागतील, कारण तिच्यावर चिडून ओरडून तुला चालणार नाही, नाहीतर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. तू जरा शांतपणे तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. तेव्हा यश आता ठीक आहे असं म्हणतो. तर अरुंधती आता यशकडे पाहतच राहते, कारण एवढ्या सगळ्यांचा विचार करणारा माझा यश, त्याच्याच बाबतीत असं घडायला नको होतं. का देव त्याची सुद्धा परीक्षा पाहतोय असं अरुंधतीला आता वाटत असतं. तर आता दुसऱ्या दिवशी घरातील सर्वजण अजूनही बाहेर आलेले नसतात हॉलमध्ये. त्याचवेळी मात्र आता कांचन आणि आप्पा हे दोघेही बाहेर येतात. मग आता तेथे एक त्यांना पाळणा दिसतो. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे अगदी आश्चर्याने पाहतात. कांचन आप्पांना विचारते, हे काय आता जानकीचा पाळणा इथे काय करतोय? अगं अनघा ऐक ना, हा पाळणा इथे काय करतोय? मग संजना तिथे बसलेली असते. फटकळपणे ती आता म्हणते की भंगारात द्यायला ठेवलाय आणि आता या सगळ्या गोष्टींचं आपल्या घरामध्ये काही काम नाहीये ना म्हणून, आणि तसंही आरोहीचं बाळ तर आता असं म्हणून ती आता पुढे काही बोलणार तितक्यात कांचन रागातच तिच्याकडे पाहते. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि म्हणतो, संजना मला आज मीटिंग आहे. ती म्हणते, बापरे, अरे पण मी सुद्धा घराबाहेर पडणार आहे हा, कारण मी जर घरात थांबले ना आज अनिरुद्ध तर मलाही वेडच लागेल. सगळेच मेलोड्रामिक आहेत, कारण घरात उगीच असं दुःखी वातावरण करून ठेवलं यांनी. तेव्हा कांचन म्हणते, संजना अगं घरात काय घडलंय हे तुला माहीत असेल, त्याने काय आम्हाला आनंद होणार होता का? अगं तू कोडगी असशील परंतु आम्हाला खूप दुःख होतंय, समजलं? तेव्हा आता आप्पा म्हणतात, कांचन सकाळी सकाळी कशाला उगीच वाद घालत बसतेस, आधीच घरातलं वातावरण ठीक नाहीये आणि त्यात अजिबात वादविवाद नकोच आहे. तेव्हा कांचन म्हणते, हो अगदी बरोबर बोललात तुम्ही, कारण या संजनाशी बोलण्यात काहीही अर्थच नाहीये. पालथ्या घड्यावर पाणी असं म्हणून रागातच ती आता संजनाकडे पाहते. असं म्हणून ती आता पुन्हा पुन्हा अनघाला आवाज देऊ लागते, अगं पटकन ये बाहेर अनघा. मग अनघा बाहेर येते आणि विचारते, काय झालं आजी? अभि देखील तितक्यात तेथे येतो आणि मग अरुंधती देखील आलेली असते.
तेव्हा अनघा तेथेच विचारते, काय झालं आजी, बोला ना हो, मी ऐकलंच नव्हतं, सॉरी हां. तेव्हा हा पाळणा जानकीचा इथे काय करतोय? मग आता सर्वजण त्याच्याकडे पाहतात. तेव्हा आता अनघा म्हणते, मी नाही आणला आजी हा पाळणा, कारण पाळणा तर गच्चीत होता ना. तेवढ्यातच तेथे आता आरोही येते आणि तिच्या हातात काही कपडे असतात. त्याचबरोबर ती म्हणते की आजी ऐका ना हो, मी सगळी तयारी करून सुद्धा ठेवली आहे. ही कपडे आहेत ना, ती जानकीची कपडे आहेत आणि तुम्हीच म्हणता ना की झाल्यानंतर त्याला नेहमी जुनी कपडेच घालावीत, त्यामुळे मी आणली आहेत ही. तेव्हा यश म्हणतो, आरोही अगं तू हे काय करतेस? कांचन देखील डोक्याला हात लावते आणि म्हणते, अगं बाई जरा थांब, तू मला सांग तू नक्की कसली तयारी म्हणतेस ग, कळत नाही मला आता. तेव्हा आता आपल्याला हे सगळं लागेलच असं आरोही पुन्हा म्हणते. मग कांचन विचारते, अगं कशाला लागणार? तेव्हा आरोही आता पूर्णपणे ट्रॉमामध्ये असते. ती म्हणते की आपल्या बाळाला लागेलच ना आता, आणि तुम्हीच सांगितलं होतं ना की बाळाला नवीन कपडे नाही घालायचे म्हणून. तेव्हा ईशा देखील आता तेथे येते आणि तिलाही धक्का बसतो. पुढे संजना आता जाते आणि म्हणते, अगं कुठलं बाळ, अगं तुला वेडबीड लागलं की काय? तेव्हा आरोही म्हणते, तुम्ही असं का बोलताय, आहे माझं बाळ, ते आता वरती झोपलं आहे. हे ऐकताच आता सर्वांना प्रचंड धक्का बसतो, कारण आरोहीला मानसिक धक्का बसलेला असतो आणि त्या धक्क्यामध्येच ती असं काहीतरी बोलत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये त्या बाहुलीला मस्त असं आरोहीने गुंडाळून ठेवलेलं असतं, त्याच्यावर पांघरून टाकलेलं असतं आणि मग ती म्हणते, अरे यश, ही आपली मुलगी आहे ना. तो आता तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, आपली मुलगी नाही, ही बाहुली आहे. तेव्हा ती म्हणते, यश आपलं बाळ आहे. तर आता इकडे संजना म्हणते की अजून वेडी होती या घरात, अजून एका वेड्याची भर पडली. मग आता तुला जर शहाण्या माणसांसोबत राहायचं असेल तर तू जा बरं इथून अगोदर, असं रागातच यश तिला म्हणतो. ती म्हणते, मग माझा हिस्सा द्या, मी जाते. तेव्हा अरुंधती खूप रागात संजनाकडे पाहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.